क्रिडा शपथ.
क्रिडा शपथ.
आम्ही सर्व खेळाडू
आम्ही सर्व खेळाडू
अशी शपथ घेतो की
अशी शपथ घेतो की आम्ही या
आम्ही या क्रीडा महोत्सवात
क्रीडा महोत्सवात
सचोटीने भाग घेऊ.
सचोटीने भाग घेऊ.
या क्रीडा महोत्सवात
या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या
होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन
क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन
उत्तम खेळाचे
उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या
क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या
सर्व नियमांचे
सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने
आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या खिलाडू वृत्तीने
पालन करू व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून
वागून पंचांनी दिलेला
पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा
निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात
निकोप वातावरणात पार पाडू.
पार पाडू. आमच्या शाळा, केंद्र, बीट, तालुका, जिल्हा, राज्य व देशाचा सन्मान व गौरव होईल अशा ईर्षेने
आमच्या शाळा, केंद्र, बीट, तालुका, जिल्हा, राज्य व देशाचा सन्मान व गौरव होईल. अशा ईर्षेने या
या क्रीडा महोत्सवात
क्रीडा महोत्सवात भाग घेऊ.
भाग घेऊ. जय हिंद.
जय हिंद.